लास्ट दिवस आहे. आपण ज्या पद्धतीनं ह्या गेले आठ दिवसामध्ये आमच्यासाठी रात्र बघत नाही, दिवस बघत नाही, ऊन नाही, थंडी नाही, ज्या पद्धतीनं आपण आपल्या चपला झिजवल्या, आमच्यासाठी एवढे पळत राहिला अगदी तळमळीनं, त्याच पद्धतीनं उद्या मतदानाचा दिवस आहे. उद्या ज्या पद्धतीनं आपण चपला झिजवल्या त्या पद्धतीनं कपबशीचं चिन्ह, चिन्हासमोरचं बटन दाबून तो बटन पण संध्याकाळपर्यंत झिजलं पाहिजे अशी आपल्याकडून अपेक्षा करतो.
संतोष जाधवांचा, संतोष जाधवांचा.
खरं तर आपल्या सर्वांच्या माध्यमातून खरं एवढा विश्वास आहे माझ्या माता भगिनींच्यावर, माझ्या बंधुमित्रांच्यावर, बांधवावर, की आजच काही पोरांनी एवढं उत्साहित होऊन आम्हाला गालावर गुलाल लावलाय. मग
विजयी उमेदवार विजयी उमेदवार म्हणून गुलाल लावलेला आहे.
हे कुठेतरी तुमच्या आशीर्वादामुळे पोरंही इतकी उत्साहित होऊन गेलेत की त्यांनाही खात्री आहे की आमचं मत कुठेही वाया जाणार नाही आणि उपऱ्या उमेदवाराला तर मुळीच नाही. आणि ह्या धोरणांना बदलायसाठी, जयसिंगपूरच्या चुकीच्या धोरणांना बदलायसाठी आमच्यासारख्यांना तुम्ही नगरपालिकेत पाठवणार ह्या ह्यामध्ये कोणतीही शंका नाही. त्याचबरोबर त्याचबरोबर आजच्या ह्या कार्यक्रमाला आपण इतका वेळ दिला आणि खरोखर हे तुमचं सगळं जे योगदान आहे ह्याचं परतफेड केल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या भागातल्या सर्वच समस्या ह्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. फक्त इलेक्शन पुरतं नाही तर येणाऱ्या प्रत्येक काळामध्ये कायमस्वरूपी तुमच्यासोबत हा संतोष जाधव तुमच्यासोबत राहीलच अशी मी शंभर टक्के ग्वाही देतो आणि मी कुठेही कमी कमी पडणार नाही तुमच्या सेवेमध्ये अशी मी आज तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो. धन्यवाद. साहेबांनी सांगितलं एक नंबर, एक नंबर, तीन नंबर. नंबरवर काही जाऊ नका, मी सांगतो ऐका. दोन मशीन आहेत. तुमच्या मतदान करायला गेल्यानंतर तुमच्या पाठीमागे कोण लागत नाही आवरावरावर. तुम्ही अगदी दोन तीन मिनिटं वेळ घेऊ शकता मतदान करायला. व्यवस्थितरित्या जे ज्या ठिकाणी चिन्ह दिलेले आहेत, वेगवेगळी चिन्ह असणार भरपूर जणांचे, फक्त ते कबशी कुठे दिसते त्यासमोरचं बटन आपल्याला मारायचं. असं तीन कबशी आहेत दोन्ही मशीनवर. कबशीचं चिन्ह बघून बटन दाबा, बस काम होईल आपलं. धन्यवाद.
आणि आमचे युवक मित्र अतिशय चांगल्या पद्धतीने आपले या ठिकाणी रॅली झालेलं आहे. गेले पंधरा दिवसामध्ये आपण खरं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं वार्डाची रचना झाली. जे आरक्षण पडलं ते आरक्षण पडल्यापासून आपण गेले एक महिना झाला तुम्ही सर्वच बंधू आणि भगिनी आमच्या बरोबर आहे. खरं तर आता ही शेवटची वेळ आहे. अनेक आमिष आपल्याला येणार आहेत, अनेक गोष्टी आपल्याला होणार आहेत, परंतु आपल्या भागामधलं जयसिंगनगर असेल, मच्छी मार्केट असेल, ह्या वरच्या भागातलं जे आहे ह्या कामाचं पण आपल्या डोक्यात गणित ठेवा. कारण काही करून उद्याचा एक दिवस फार महत्वाचा आहे, कारण हे शेवटची क्षण आहे. त्यामुळं आपण काही आलं, काही जरी झालं तरी पण आपण चांगल्या पद्धतीनं तीन कबशी आहेत आमच्या इथं. एक संतोष जाधवची कबशी, एका मशीनवर एक कबशी आहे, त्यांचं बटन तीन नंबरला आहे, त्या बटनासमोरचं बटन दाबा आणि कबशीला प्रचंड असं मतदान द्या. दुसरं एक एक मशीनमध्ये एक नंबरला कबशी सुदर्शन कदम यांचे आहे, नगराध्यक्ष पदाचे ते उमेदवार आहेत आणि सर्वसामान्यांचे ते कार्यकर्ते आहेत, त्यामुळे त्यांना गरिबीची जाणीव काय आहे ते त्यांना माहित आहे. आता बघा पुढचं काय होणार आहे ते तुमच्या सगळं लक्षात येईल, उद्यापर्यंत सगळ्यात पिक्चर क्लिअर होणार आहे. परंतु काही असेल तरी बी आपण मतं ही कबशीलाच द्यायची आहेत तिन्ही. आणि एक अनिता कोळेकरचं त्या खालच्या बाजूला एक नंबरला मटण आहे, एका मशीनवर दोन कबशा आणि एका मशीनवर एक कबशी, अशा तीन, एक व्यक्तीला तीन मतदान तुम्ही केल्यानंतर तुमचं मतदान झालं असं गृहीत होतंय. नसेल तर तुम्ही गडबड करू नका, आत गेले की पाच मिनिटं शांत थांबा. दोन मशीन आहेत त्या, एका मशीनवर एक कबशी आहे, एका मशीनवर दोन कबशी आहे, ते बटन शिस्तात दाबा आणि मग तुम्ही निवांत बाहेर या. कारण आत गेले की थोडंसं गोंधळ होतोय, वयस्कर माणसांना कळत नाही. आम्ही आज जरी आणि तुम्हाला डेमो सगळा दाखवणार आहे, मशीन कसं आत असणार आहे, किती एक नंबरला नगराचे आहे, आमचं अ मध्ये महिलामध्ये एक नंबरला आहे आणि संतोष जाधवचं तीन नंबरला बटन कबशी आहे. त्या सगळ्यांच्या समोर जे आपण बटन दाबा आणि प्रचंड अशा मतांना हे गेले महिनाभर आपण जे एकजूट ठेवलंय अशाच पद्धतीनं उद्याचा आणि येणाऱ्या पाच वर्षासाठी आम्ही तुमच्यासाठी आहे. तुम्ही रात्री अहोरात्री आम्हाला कधीही हाक मारा, तुमचं कुठलंही काम थांबणार नाही. आणि नुसतंच काम नाही, तुमच्या मुलांचे नोकऱ्यांचे विषय आहेत, अनेक महिलांचे रोजगार मिळवण्याचे विषय आहेत, असे अनेक प्रश्न आहेत. ते सगळे प्रश्न तुमचे आम्ही सोडवू. पाच वर्ष उद्याचा एक दिवस आम्हाला साथ द्या आणि आम्ही तुम्हाला पाच वर्षे अहोरात्र साथ देऊ, एवढी या निमित्तानं आपल्याला ग्वाही देतो. आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं रॅली अतिशय शांततेने झाली, त्याबद्दल आपल्या सर्वांचं आज हे नगराध्यक्ष उमेदवार बोलून त्यांनी आभार मानतील.
की हे सगळे स्वतःच्या इच्छेनं आलेले आहेत, कुणाला पैसे देऊन इथं आणलेलं नाही आहे.
आए हुए लोग हैं ये, लाए हुए लोग नहीं है.
आणि तुमच्यातला उत्साह बघून परवा दिवशी आपल्याला गुलाल लागणार आहे शंभर टक्के. तुमच्यातला संतोष जाधव आणि कोळेकर वहिनी आणि मी, आम्ही तिघं याच ठिकाणी आपण गुलाल उधळायचा आहे. ही निवडणूक सगळ्या महाराष्ट्रासाठी इतिहास घडवणार, लक्षात घ्या. एका बलाढ्य आर्थिक शक्तीच्या विरोधात एक सर्वसामान्य कुटुंबातला झोपडपट्टीतून आलेला मुलगा सुद्धा राजकारणामध्ये निवडणूक लढवून जिंकून येऊ शकतो, त्याचा एक आदर्श निर्माण करायचा आहे. आणि पुढची पाच वर्ष संतोष जाधवने आणि कोळेकर साहेबांनी सांगितलं तसं तुमच्या पोरांसाठी नगरपालिकेच्या चांगल्या शाळा, तुमच्यासाठी मोफत दवाखाने, तुमच्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे, तुमच्यासाठी उद्यानं, तुमच्या झोपडपट्टीमधली चांगली कामं करण्यासाठी आम्ही शंभर टक्के कटिबद्ध असणार आहे. विरोधकांच्या आता लक्षात आलंय की आपली हार झालेली आहे, त्यामुळे ते वेगवेगळे खोटे प्रचार करतील. अजिबात कुठल्या गोष्टीला आमिषाला बळी पडू नका, घाबरू नका. उद्याचा एक दिवस, आजची रात्र खरी वैर्याची आहे, उद्याचा एक दिवस काढा, परवा दिवशीचा दिवस जयसिंगपूरच्या इतिहासामध्ये ऐतिहासिक नोंद घेणारा दिवस ठरणार आहे. आणि आपण सगळे बहुमतानं दोन्ही पॅनेलच्या सगळ्या सव्वीस नगरसेवकांसह आपलं पॅनेल प्रचंड बहुमताने विजयी येऊन सत्ताधाऱ्यांचं हे जे काही हुकुमशाहीचं, भ्रष्टाचाराचं, हे जे काही चुकीचं जे काही चाललेलं होतं शासन, ते जाऊन आता एक चांगल्या सर्वसामान्यांचं, गोरगरिबांचं, तुमच्या दारात गाड्या आल्या पाहिजेत, तुमची घरं झाली पाहिजेत, तुमच्याला चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, ह्यासाठी आम्ही जीवाचं रान करणार आहोत. आणि एकदा ही पाच वर्षाची संधी आमच्या सर्व पॅनेलला द्या आणि तुम्ही हे अतिशय चांगलं जयसिंगपूर शहर, शाहू महाराजांनी वसवलेलं चांगलं शहर निर्माण करण्यासाठी आम्हाला एक संधी द्या. तुमच्या नावावर प्रॉपर्टी कार्ड करून दिल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. शंभर टक्के आम्ही ते करण्यासाठी कटिबद्ध आहे. आमच्या पाठीमागे आमचे राज्याचे नेते आहेत, त्यामुळे ते शंभर टक्के आम्ही तुमचं काम करून देणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारच्या मनात शंका बाळगू नका. शंभर टक्के जीवाचं रान करून दिवस आणि रात्र आम्ही तुमच्यासाठी काम करून तुम्हाला निश्चित चांगलं सन्मानाचं जीवन तुम्हाला देऊ. पोरांना नोकऱ्या नाही आहेत, पोरांची लग्न होत नाहीत, पोरांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, आई वडील चिंतेत आहेत, महिलांच्या गळ्यातले मंगळसूत्र रस्त्यात हिसकावून घेतले जात आहेत. सगळीकडे शंभर टक्के सीसीटीव्ही बसवून तुम्हाला सुरक्षित जयसिंगपूर करून देण्याची आमची जबाबदारी आहे. अनेक प्रश्न आहेत, तुमच्या मनात जे प्रश्न नाहीत ते सुद्धा आमच्या मनात प्रश्न आहेत आणि ते सुद्धा आम्ही सोडवणार आहे. तुम्ही अजिबात काळजी करू नका, आमच्यावर शंभर टक्के विश्वास ठेवा आणि एकदा या ठिकाणी आम्हाला संधी द्या आणि या ठिकाणी जयसिंगपूर शहराचा विकास करण्याची आम्हाला एकदा पुनश्च संधी द्यावी. कपबशी लक्षात ठेवा, आपल्या सगळ्या जयसिंगपूर शहरामध्ये कपबशी आणि कपाट आपल्या नातेवाईक मित्रमंडळी सगळ्यांना सांगा आणि आम्हाला बहुमोल मतांना निवडून द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो.